रेती तस्करी थांबवा व रेती घाट हर्रास करून घरकुल लाभार्थ्यांना आणि ग्रामपंचायतला उपलब्ध करून द्या. महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेची मागणी. उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील रेती तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि प्रशासन मात्र आंधळे बनण्याचं सोंग घेऊन बघायची भूमिका घेऊन आहे व दुसरीकडे घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध नसल्यामुळे घराचे काम ठप्प आहे. तसेच ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या बांधकाम सुद्धा बंद आहेत. उन्हाळ्याची चाहूल लागताच रेती उपलब्ध होऊन कामात सुरुवात होणे गरजेचे होते. मात्र मार्च महिना सुरू होऊन सुद्धा अद्यापही रेती घाट हर्रास झाले नाही. घरकुल लाभार्थी व ग्रामपंचायत चोरीची रेती घेऊन काम करू शकत नाही. त्यामुळे गोरगरीब घरकुल लाभार्थी आज उघड्यावर आले आहेत. तसेच ग्रामपंचायतचे 15व्या वित्त आयोगाचा निधी मार्च 31 पर्यंत खर्च करणे अनिवार्य आहे, असे मुख्य कार्यकारी अधिकारी यवतमाळ याचे पंचायत समिती स्तरावर आदेश आहेत. परंतु रेती लिलाव नसल्यामुळे हा निधी खर्च होणार नाही. त्यामुळे रेती घाट हरसास होत नसेल तर प्रशासनाने प्रत्येक गावातील घरकुल आणि ग्रामपंचायतला मागणीनुसार रेती उपलब्ध करून द्यावे, असा मागणीचे निवेदन महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रवीण झाडे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सरपंच संघटनेचे पदाधिकारी व सदस्यगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही वणी तहसील कार्यालयामध्ये माननीय तहसीलदार साहेब आणि SDO साहेबांना रेती संदर्भात आम्ही निवेदन दिलं. आम्ही सरपंच संघटनेमार्फत वारंवार त्यांना जेव्हापासून उन्हाळ्याची चाहूल लागली तेव्हापासून आम्ही डिसेंबर महिन्यापासून आम्ही साहेबांना निवेदन देत आहोत की घरकुलवाल्यांना आणि ग्रामपंचायत स्तरावर जे काम चालू आहे प्रत्येक गावामध्ये वणी तालुक्यातील त्या गावामध्ये रेती उपलब्ध करून देण्यात यावं म्हणून. परंतु मागील 2-4 दिवसामध्ये पंचायत समिती स्तरावरून भुरकी घाटामधून काही प्रमाणात थोडीशी रेती देण्यात आली, परंतु ते निकृष्ट दर्जाची होती. त्यानंतर ते रेती कोणीच त्या वापर केला नाही आणि त्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना 29/1/2025ला पत्र दिलं की वणी तालुक्यातील प्रत्येक घाट हा ग्रामपंचायत स्तरावर वितरित लिलाव करण्यात यावा, जेणेकरून ग्रामपंचायत चोरीचं प्रमाण कमी होणार आणि त्यामुळे आणि ग्रामपंचायतचा सुद्धा त्याच्यात महसूलचा भर पडून विकास होईल आणि सर्व गावातील गरजू लोकांना रेती उपलब्ध होईल. परंतु आम्ही त्यानंतरही आजपर्यंत 29 तारखेपासून आजपर्यंत कोणत्या स्तरावर कोणत्याही पद्धतीनं आजपर्यंत कोणतं नियोजन झालेलं नाही आणि सर्रास वणी तालुक्यातील रेती ही चोरी जात आहे आणि चोरी जात असताना अधिकारी फक्त त्यांना थातुरमातुर कारवाया करतात. कारवाई केल्यानंतर पुन्हा परत तेच का धंदे चालू आहे आणि रेती गरजू लोकांना, गरीब लोकांना महागाची रेती परवडत नाही. त्यामुळे आम्ही आज परत पुन्हा एक निवेदन तहसीलदार साहेबांना आणि SDO साहेबांना दिलं की जेणेकरून रेती हे घाट हर्रास करून जर होत नसेल, घाट हर्रास होत नसेल वणी तालुक्यातील, तर आमच्या ग्रामपंचायत स्तरावर जे घरकुल वाले लोक आहेत त्यांना आणि ग्रामपंचायत स्तरावर जे आम्हाला 31 तारखेपर्यंत, मार्च 31 तारखेपर्यंत आम्हाला 15 वित्त आयोगाचं जो खर्च निधी करायचा आहे तो निधी आम्हाला खर्च करण्यासाठी रेतीची आवश्यकता आहे. त्यामुळे कोणतंही बांधकाम करत असताना आम्हाला रेती उपलब्ध करून देण्यात यावी, नाही तर मग आम्हाला प्रत्येक गावातील जेवढी माहिती आहे, जे घरकुलवाल्यांना घरकुलाची माहिती आहे, जितके घरकुल आहे त्यांची आणि ज्या प्रमाणात आम्हाला पाहिजे ब्रासनुसार त्या प्रमाणात आम्हाला ते रेती उपलब्ध करून द्या अशी आम्ही मागणी केली आणि त्या मागणीस आमचं परिपूर्ण सर्व तालुक्यातील सरपंचाचं सहकार्य आहे. बस, जर का या मार्च महिन्यापर्यंत यांनी कोणत्याच प्रकारची रेतीची उपलब्धता करून दिली नाही तर आम्ही सर्व सरपंच संघटनेमार्फत गरजू लोकांना, गावातील घरकुलवाल्यांना आणि ग्रामपंचायत स्तरावर कशी रेती उपलब्ध करून देण्यात येईल याच्या संदर्भात आम्ही आंदोलन किंवा वणी तालुक्यातील मोर्चा काढू.
10 मार्च रोजी आम्ही म्हणजे याच्या आधी पण आम्ही निवेदन देऊन म्हणजे सरपंच संघटनाने पूर्ण निवेदन देऊन तर म्हणजे बरेच निवेदन दिले, पण त्यांच्यावर यांची काहीच म्हणजे तीव्र भूमिका घेण्यात नाही आली. त्याकरता आम्ही परत आज एक निवेदन तहसीलदार आणि SDO साहेबांना देत आहोत. कारण जे घरकुलाची जे योजना आणते, लाभार्थ्याला जर घरकुल रेती नसेल भेटत तर मग घर कसे बांधायचे आणि ग्रामपंचायतीला हा खूप त्रास सरपंचाला सहन करावा लागतो आणि हा त्रास किती किती पट सहन करायचा हे शासनाचं धोरण मी शासनाचं धोरण म्हणतो की बा ह्या शासनाला कधी जाग येणार की बा ह्या अशा गोष्टी चालत आहे आणि ज्या गोष्टी डोळ्याने पाहते आणि सर्व माहीत आहे की इथं ह्या घाटावर चोरी होते, त्या घाटावर चोरी होते, पण यांना जाऊन चोर रेती चोरणारे चोर का त्याला सपोर्ट देणारे चोर हेच काही आपल्याला कळत नाही इथं. म्हणून हेच इथं पूर्ण 2 नंबरचे धंदे चालू आहे आणि याला पूर्ण साथ देणारे हे प्रशासन आहे. तर यांना या प्रशासनाला कुठंतरी जाग आली पाहिजे, यासाठी आम्ही आज पूर्ण निवेदन दिलं आणि याच्यासमोर या निवेदनातून जर यांनी कुठल्याच गोष्टीची दखलता घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन पूर्ण सरपंचाच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा देतो आणि इशारा नाही हा आम्ही एक करून दाखवण्याची आमची एक सरपंच संघटनेमध्ये क्षमता आहे आणि ही करून दाखवून एवढीच बोलते मी आणि दोन शब्द संपवते.
नमस्कार, मी सौ सुनीता जितेंद्र डाबरे, A to Z coaching क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग 10 एप्रिल ते 20 मे पर्यंत सकाळी 8:30 ते 12:30 पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम येणाऱ्या पहिल्या 15 प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number 9146857067. धन्यवाद.